Gaming, game designing, game industry हा विषय जगभरामध्ये फार मोठा संधीच्या स्वरूपात उपलब्ध झाला आहे. सभापती महोदय, 666.70 अब्ज डॉलर्सचा बिझनेस जगभरामध्ये या इंडस्ट्रीने केला आहे. सभापती महोदय, भारतामध्ये सुद्धा अशा विषयामध्ये भरपूर ऑपॉर्च्युनिटी निर्माण केल्या जाऊ शकतात. 2.8 डॉलर्सचा बिझनेस सध्या या गेमिंगच्या माध्यमातून होतोय. पण दुर्दैव असं आहे सभापती महोदय की या विषयासंबंधात भारत अजूनही कन्झ्युमर देश आहे, कारण भारताच्या माणसाचा जो डीएनए आहे तो क्रिएटिव्हिटीचा आहे, तो इमॅजिनेशनच्या पॉवरचा आहे. पण पाहिजे त्या प्रमाणामध्ये संधी सभापती महोदय गेमिंगच्या विषयामध्ये भारतामध्ये दुर्दैवाने उपलब्ध झाली नाही. आणि या विषयाच्या संबंधामध्ये महाराष्ट्राने सुद्धा अशा प्रकारचा कल्पक प्रयोग केला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
तुम्ही लक्षात घ्या, प्रश्न विचारा ना.